मुद्दा काय आणि मुद्दा काय नाही या संदर्भामध्ये पोलखोल करणारे बरेच आहेत, परंतु या प्रकरणाची चिकित्सक मांडणी झाली पाहिजे. आरक्षणाच्या मुद्द्यावर या ठिकाणच्या पीडित जनतेचा, इथल्या दलित जनतेचा एक सायंटिफिक शास्त्रीय पद्धतीनं मेसेज इथल्या समाजाला, इथल्या शासन व्यवस्थेला दिला पाहिजे. या अनुषंगाने ही परिषद आपण आयोजित केलेली आहे. आता यामध्ये असं आहे की आपल्या समाजामध्ये काल समाजाचा विकास अशासाठी झाला की पूर्वी आपला समाज मोकळा होता आणि एकच नायक होता, परंतु काय झालंय आता आपल्या समाजामध्ये सगळेच बोलके नायक झालेत आणि ऐकणारा कोणी राहिला नाही, आणि बोलणाऱ्या आणि ऐकणाऱ्यांच्या संघर्षामध्ये करणारा तर शिल्लकच राहिला नाही. आणि ज्यावेळेस करणारा संपतो आणि करणाऱ्याला बदनाम केलं जातं त्यावेळेस त्या घराचे वासे मोजले जातात आणि ते घर खिंडाऱ्यामध्ये जमा होतं. आणि आता आपण काल आरक्षणाच्या जीवावर आपण सर्व लाभार्थी म्हणून आपण सोन्याच्या लंकेमध्ये जाण्याचं स्वप्न बघत होतो, परंतु लाभार्थ्यांनी विभीषणाची भूमिका घेतली आणि आमच्यासारख्या लढणाऱ्या रावणाला साथ दिली नाही, त्यामुळं सोन्याच्या लंकेचं स्वप्न तुमचं राखेच्या ढिगारावर आलं. आणि याच्यापेक्षा दुर्दैव या देशामध्ये आणि या जगामध्ये कोणत्याही मानवजातीचं झालं नाही, ते दुर्दैव या ठिकाणच्या अनुसूचित जातीच्या लोकांचं झालं. आता मग याच्यावरती काय केलं पाहिजे? आता आम्ही आमच्या लोकांत जातो, आमचे लोक लयच बोलतात, मग मी त्यांना नेहमी म्हणतो, आता तेच म्हणायची पाळी मला माझ्या जातीमध्ये आली. एक कहावत आहे, काय कहावत आहे की मैं नकटा तू नकटा, मैं भी नकटा और तुम भी नकटे, सब ये नकटों का मेला, और इधर कौन बचा है भाई ऊंचा नाकवाला. जर उंचा नाकवालाच नसेल तर नाकाने कांदे सोलण्यात अर्थ काय? नाकाने वरती नाक करून बोलण्यामध्ये अर्थ काय? आपण सर्वच संपवलेलं आहे, सगळं गमावलेलं आहे. इथं सर्वांनाच नॉलेज आहे, इथं प्रत्येकाने पुस्तकं वाचलेली आहेत, इथं प्रत्येकाने बोलता बोलता चर्चासत्रामध्ये सर्वांना सर्व माहीत झालेलं आहे. आता तर यूट्यूब झालेलं आहे, फेसबुक झालेलं आहे, गुगल झालेलं आहे. लोक आता मोदींनी चांगली योजना काढली, लहान पोरापासून सगळ्यांना म्हणले वीस वीस हजारचे मोबाईल घ्या, मोबाईलमध्ये सगळेजण बोटं दाबतात. आणि मला असं वाटतं माझी माणसं फोन क्लिप फोन फिल्मचं बटन दाबण्याऐवजी निश्चितच आरक्षणाच्या निकालाचं त्यांनी बटन दाबलं असेल, आरक्षणाचा विषय काय आहे तो जाणून घेतला असेल. मग एवढं सगळं असताना आपल्याला एवढं कळालंय का नाही की आपलं घर फोडलंय, आपल्या घराचा ढिगारा झालाय. आपण उद्ध्वस्तेच्या राखेवर उभा राहिलो आणि उद्ध्वस्तेच्या राखेवर उभा राहत असताना पुन्हा कुणामुळे झाले याचा आपण विचार करतो. आम्ही म्हणतो आम्ही तर लढत होतो, लढता लढता हारलो, कारण आम्ही ज्यांना लाभ मिळवून दिला त्या लाभार्थी लोकांनी लाभ घेता घेता सगळंच संपून टाकलं. मग आम्ही लाभार्थ्यांना नाव देतो. लाभार्थी म्हणतात बाबासाहेबांनी सांगितलं, आम्ही शिकलो, आम्ही खाल्लं, आम्ही कोट टायमध्ये आलो, आम्ही गाड्यामध्ये आलो, आम्ही बंगल्यामध्ये आलो, आमची प्रगती झाली म्हणून आमच्या भावांना आणि बहिणींना त्याचं शल्य वाटतं. त्यांनी बी शिकायचं होतं, त्यांनी बी करायचं होतं. आणि मग ते प्रत्येकजण म्हणतो की आम्हाला बाबासाहेब जास्त कळाला. आता मला तर काय बाबासाहेब कळाला नाही, मला फक्त बाबासाहेब फोटोमध्ये दिसला. आणि बाबासाहेबां ज्यावेळेस मी नतमस्तक होतो त्यावेळेस बाबासाहेबांच्या चेहरा माझ्यासमोर आणतो, पण बाबासाहेबांचे विचार की ज्या विचारामध्ये आपल्याला काहीच नव्हतं त्या विचारामध्ये आपण एक समाज उभा केला, एक पिढी उभी केली, एक लोकांच्या डोळ्यात खुपसत अशी एका स्टेजची प्रगती उभी केली. आणि या जळ कुकड्या झालेल्या लोकांनी आमची लोकं, आमची पिल्लं जेव्हा आकाशात भरभरायला लागली त्यावेळेस त्यांनी आमच्या पि-, कबुतरांची काय केली तर पंख कापून टाकले आणि किन्नी काटून टाकली. त्यामुळे पुन्हा आम्ही कुऱ्हाड्याच्या ह्याच्यातच बसलो, गुतुरगुर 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 करत. मग या गुतुरगुरमध्ये आकाशामध्ये भरारी मारता येत नाही. आपण आकाशामध्ये भरारी मारू नये म्हणून बाबासाहेबांच्या कृपेने आणि बाबासाहेबांच्या कर्तृत्वाने या दलित असलेल्या लोकांना मा-, आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांच्या पंखामध्ये बळ देण्याचं जे काम होतं ते आक-, काम हे आरक्षणामुळे झालं, ते काम सगळी सवलतीमुळे झालं. आणि हे सवलतीचं काम करत असताना आपण काय केलं, थांबवायचं का चालू विचारलं, परवानगी घेतली पाहिजे. तर हे काम आरक्षणाचं होतं आणि आपले आरक्षणच काढले. आज आपल्या नागड्या माणसाला आपण कुठेतरी आता प्रगतीवर आलो, कपडे लुपडे घालायला लागलो, फाटका तुटका होता पण शर्ट घालायला लागलो. आरक्षणामुळं आम्ही एवढं प्रगतीवर आलो की उघड्या जंपराच्या मायबहिणी आमच्या जंपरामध्ये आल्या, पण त्या पाटक्या जंपरातनं आमच्या मायबहिणीची इज्जत ही पावला पावलावर तरा तरा पाडत असताना माननीय सुप्रीम कोर्ट म्हणालं की तुम्ही आता काल तुम्ही जंपर घालायच्या लायकीचे नव्हते, चोळी घालायच्या लायकीचे नव्हते, पण आता पाटकं तुटकं का होईना पण चोळी तुम्ही घालायला लागले, मग आता तुमची प्रगती झाली, आता तुम आउट. अरे क्यों आउट बाबा?
अभी हम तो अंदर आए ही नहीं तो आउट काय के, हम तो घर के दहलीज पे खड़े हैं, ना इधर है ना उधर है, क्योंकि हमारे आधे साथी तो उधर है और आधे साथी इधर है. जो बीजेपी में है वो तो कह रहे हैं कि मोदी जो कर रहा है वो ठीक है, सुप्रीम कोर्ट के निकाल का स्वागत कीजिए. जो ये बाजू है कि जिसको महाराष्ट्र विकास आघाड़ी बोलते या कांग्रेस की विरोधी पक्ष की आघाड़ी बोलते, वो तो बोलते जो हुआ गलत हुआ, जो हुआ गलत हुआ. मगर बाबा गलत क्या हुआ? गलत कुछ नहीं हुआ, क्रिमिनल लागू हो गया. मग क्रिमिनल लागू करण्यासाठी ते का बोलतात? कारण त्यांना शैलजाला मुख्यमंत्री करायचं आणि शैलजाच्या माध्यमाने हरियाणाचा निधी त्यांना त्यांच्या खिशात घ्यायचा, त्यांना सुशीलकुमार शिंदेच्या पोरीला मुख्यमंत्री करायचं, तिच्या माध्यमाने काँग्रेसमध्ये महाराष्ट्राचा पैसा काँग्रेसच्या तिजोरीत घ्यायचा. परंतु या ठिकाणचा गोरगरीब माणूस की ज्याला खाण्याची भ्रांत आहे, ज्याला राहायला घर नाही, ज्याला शाळेमध्ये पैसे भरता येत नाही, शाळेची फी सोडा हो, पण घरापासून शाळेमध्ये जायला जी बसचं भाडं लागतं ती बसची भाडं भरायला नाही, त्याला आरक्षण काय करणार, त्याला सवलती काय करणार? दोन हजार वर्षापासून आमच्या दारामध्ये, आमच्या घरामध्ये जो अंधार आहे तो अंधार पाच मिनिटाच्या मेणबत्तीने काय कापला जाणार? आमच्या लोकांच्या लुकलुकणाऱ्या डोळ्यामध्ये आम्ही आरक्षणाच्या माध्यमाने, सवलतीच्या माध्यमाने, इथल्या सरकारच्या माध्यमाने आणि बाबासाहेबांनी विचार दिलेल्या संविधानाच्या माध्यमाने आमच्या पोरांच्या लुकलुकत्या डोळ्यामध्ये आम्ही प्रकाशाचं फक्त स्वप्न बघत होतो. पण आता आमचे डोळेच जर फोडले असतील तर त्या अंधारामध्ये अजून आमच्या जीवनामध्ये अंधार केला. आणि हा अंधार करणारा जो निकाल आहे तो निकाल म्हणजे एक ऑगस्टचा सुप्रीम कोर्टाने दिलेला निकाल आहे. आता त्या सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये सर्वच मान्य म्हणतात, पण सत्य एक आहे. माझ्यामध्ये डॉक्टर साहेब बी इथं आहेत, सगळेच मान्यवर इथं आहेत, आमचे आहात ना तुम्ही. तर सुप्रीम कोर्टाने त्यांच्या जजमेंटमध्ये बघा, बाबासाहेबांच्या आशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या देशातल्या सर्वस्व परीक्षा, बरं का माने सर, या देशातल्या सर्व सर्वोच्च परीक्षा अपिअर केलेला आणि पास झालेला मी एकमेव माणूस आहे. साहेब फक्त आय एसची परीक्षा पास झाली असेल, परंतु मी लेखीमध्ये सर्व परीक्षा पास झालेलो आहे. गुगलला जाऊन सर्च करा. बाबासाहेबांनी आपल्याला संधी दिली, संधीचं सोनं झालं पाहिजे. मी माझं स्वतःचं परीक्षण केलं की मी कॅपेबल आहे का नाही, आणि ज्यावेळेस मला वाटलं मी कॅपेबल आहे तर मला कसं आहे, माझ्या वडिलांनी सायकल घेतली होती, त्यावेळेस मला बॉबी गाडीवर बसायचं होतं. मी आलेली सायकल फेकून दिली आणि बॉबी गाडीवर बसलो. त्यावेळेस मला नोकरीवर बसायच्या ऐवजी नोकरीवाल्यांवर आणि नोकरदारांवर रुबाब करण्याची एक माझा लहानपणाचा स्वभाव होता, म्हणून मी काही कोणत्या नोकरीवर बसलो नाही. परंतु देशाच्या सर्वोच्च ज्या परीक्षा आहेत आणि सर्वोत्तम परीक्षा आहेत त्या परीक्षा पास झालेला मी पोरगा आहे. आणि त्यामुळं मी असं सांगतो, मी प्रॅक्टिसिंग लॉयर बी आहे, बरोबर ना, आहे ना. तर माझ्या मते असं आहे की सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये कॉमेंट्री जी असते, म्हणजे सुप्रीम कोर्टाने एखादा निर्णय देत असताना त्याची चर सुप्रीम कोर्टाने किंवा कोर्ट त्याची चर्चा करते, त्या चर्चेमध्ये त्यांनी क्रिमिनलचा मुद्दा लिहिलेला आहे, पण मेन जजमेंटमध्ये तो कुठेही क्रिमिनलचा मुद्दा नाही. आणि मग जर मेन जजमेंटमध्ये क्रिमिनलचा मुद्दा नसेल तर मग आपण क्रिमिनलच्या मुद्द्यावर का बांधतो? याच्यासाठी बांधतो की जो तो उठतो स्वतःला शहाणा समजतो, जो तो उठतो नकट्या नाकाचा असून आपण मोठं नाक करण्यासाठी वाटेल ते बोलतो. आणि हा मोदी मीडिया असो नाही तर काँग्रेस मीडिया असो, यांनी या जाती व्यवस्थेने जो प्रोपोगंडा निर्माण केलेला आहे त्या प्रोपोगंडामध्ये त्यांनी सांगितलं की क्रिमिनल लागते बरं का, तुमच्यातली पुढारलेली जात मागं जाते बरं का, तुमची जर प्रगती असेल, तुमच्याकडे गाडी असेल, बाईक असेल, टी व्ही असेल, तुम्ही इन्कम टॅक्स भरत असेल तर तुम्हाला आरक्षणचा लाभ घेता येणार नाही बरं का. पण अशा प्रकारचं कुठलंही जजमेंट फायनल ऑर्डरमध्ये फायनल ऑर्डरमध्ये सुप्रीम कोर्टाने दिलं नाही असा माझा अभ्यास आहे. त्यांनी कॉमेंट्रीमध्ये म्हणले, कोर्टाने निकाल देताना जो चर्चा असते, कॉमेंट्री असते, त्या कॉमेंट्रीमध्ये त्यांनी असं बी होऊ करा किंवा असं बी होऊ शकतं किंवा असं केलं तर चांगलं होऊ शकतं अशा प्रकारचा सुझाव दिला. म्हणजे त्यांचं काय दिलं, मत दिलं. हा नाही नाही ते तर नंतर येतो, कॉमेंट्रीमध्ये सांगतो, कॉमेंट्रीमध्ये. आणि फायनल जी ऑर्डर आहे ती ऑर्डर आहे classification in the reservation. Supreme Court give the power how to classification in the S C S T reservation. हा मेन जो निकाल आहे तो निकाल असा आहे. आणि या निकालाच्या मध्ये त्यांनी आरक्ष एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरणाला आणि उपवर्गीकरणाला त्यांनी राज्य शासनाला अधिकार दिले, अशा प्रकारचा तो निकाल आहे. पण हे करत असताना आपल्यासाठी महत्त्वाचा काय आहे, आपल्यासाठी क्रिमिनल महत्त्वाचं नाही, कारण क्रिमिनल हे फायनल जजमेंटमध्ये कुठेही उल्लेख नाही, ते कॉमेंट्रीमध्ये उल्लेख आहे. त्यामुळे मेन जजमेंट आहे ते state have power to classify in S C S T reservation. आणि या निर्णयाच्या विरोधात ही लढाई असली पाहिजे. आपण काय करतोय, आपण एकदा काय झालं होतं, इंदिरा गांधीचं सरकार होतं आणि त्यानंतर इमर्जन्सी लागली, आणीबाणी लागली. एवढा मुद्दा करतो संपवतो, कारण मला तुमचं ऐकायचं आहे. तर आणीबाणी लागली. आपण आता आपण कुठं कडे उभे आहे ते आपण बघू. तर आणीबाणी लागली आणि बाबू जगजीवन राजनारायण नावाचे एक व्यक्तिमत्व होतं आणि त्या राजनारायणनी मोठी भूमिका इंदिरा गांधीला पाडण्यासाठी केली आणि त्यांनी इंदिरा गांधीचा पराभव केला आणि राजनारायण निवडून आले आणि जनता पक्षाचं सरकार आलं. कालांतराने असं झालं, हे राजनारायण चरणसिंगाच्या बरोबर गेले आणि मोरारजी देसाईचं सरकार पाडण्यासाठी अटल बिहारी वाजपेयी त्यावेळेसचे परराष्ट्र मंत्री होते आणि त्यांनी विश्वासदर्शक ठराव अविश्वास विश्वासदर्शक ठराव हा मांडला की मोरारजी देसाईच्या सरकारवर एवढे खासदार आणि एवढं बहुमत आहे. आणि असं मांडत असताना अटल बिहारी वाजपेयी त्यावेळेस म्हणाले सरकारच्या बाजूने की we send Hanuman to burn Lanka but it burn Ayodhya. याचा अर्थ असा की हनुमानाला आपण लंका जलाने के लिए भेजा, मगर एक कमबख्त हनुमान ऐसा निकला राजनारायण की उसने अयोध्या ही जला डाला. तो we create the directionless Hanuman. दिशाहीन नेता, दिशाहीन कार्यकर्ता, दिशाहीन सुशिक्षित इंसान और दिशाहीन घर चलाने वाला अपना घर का प्रमुख यदि गलत दिशा से जाएगा तो हम हमारा एम और ऑब्जेक्ट, हमारा ध्येय और हमारा मंजिल हमारे कभी हासिल करने के लिए हम कामयाब नहीं बनेंगे. यदि हमको एम और ऑब्जेक्ट लेना है, हमको हमारे मंजिल को अपने पैरों तले लाना है, तो हम लोगों को सही दिशा में जाना पड़ेगा. हम लोग क्या कर रहे हैं कि हमारा मंजिल अलग है और हम किनारे की तरफ जा रहे हैं. यामध्ये त्याच्या पलीकडं राजनारायण साहेबांनी काय सांगितलं, तर राजनारायण साहेबांनी जे सांगितलं की ते उभे राहिले आणि ते अटल बिहारी वाजपेयींना म्हणले, मोरारजी देसाईंना म्हणले की एक सुंदर बाग उद्ध्वस्त करने के लिए एक उल्लू का पट्टा काफी होता है, मगर तो इधर डाल डाल पे उल्लू के पट्टे बैठे.
आमच्या जातीची हीच अवस्था झाली, आमच्या समाजाची हीच अवस्था झाली. ज्याला आपण पुढं करतो तो चुकीच्या दिशेने नेतो, मग आपल्याला घरचा पत्ता कळत नाही. आणि जो म्हणतो माझा ऐका, माझा ऐका, माझा ऐका, अरे बाबा तुला घरातनं बोलवलंय कोणी? तुझी बायको ऐकत नाही, पोरं ऐकत नाही, शेजार पाजारचे ऐकत नाही, नातेवाईक ऐकत नाही, तुझा कालचा कर्मचारी ऐकत नाही, वरचा ऑफिसर ऐकत नाही, आणि तरी तू म्हणतो आमचं ऐका, आमचं ऐका, आमचं ऐका. अरे काय ऐका? सन्मानाने बोलवलं, यायचं. इथं सर्वजण सन्मानित आहेत, समाजामध्ये बी सर्वजण सन्मानित आहेत. मी तर सांगितलं, मी काय उंच नाकवाला नाही, मी पण नाकटाच आहे आणि आपला नाकट्यांचाच मेळा आहे. आणि मी नाकटा, माझे सगळे नातेवाईक नाकटे, म्हणजे तुम्ही सगळेजण नाकटे. मग याच्यामध्ये कोणी उंच मोठ्या नाकाने बोलायचं का? घरावर आपट आली, समाजावर आपट आली, जातीवर आपट आली. एका महामानव जन्मला, त्याच्या सूर्याच्या प्रकाशामध्ये आपण सत्तर वर्ष आलो, साठ वर्ष आलो. आपण एका मुकामावर आलो, एका ताकदीवर आलो, एका टप्प्यावर आलो. आणि तो महामानवाचा सूर्य एकोणीसशे छप्पनला अस्ताला पावला. आणि त्याला असं वाटलं की माझी मिल्ल पिल्ल, माझे अनुयायी हे सूर्य म्हणून येतील आणि या इथला घराघरामधला, इथल्या माणसाच्या मनातला अंधार, इथला जातीवादाचा अंधार हा कापून टाकायचा प्रयत्न करतील, संपून टाकायचा प्रयत्न करतील, जाळाय टाकायचा प्रयत्न करतील. परंतु त्या महामानवाच्या पोरांनी माझा ऐका, माझा ऐका, माझा ऐका, माझा ऐका करत त्या पणत्यात विझवून टाकला. इथं सगळेजण मोठे आहेत आणि तसं पाहिलं तर इथं कुणीच कुणाचं नाही आणि कोणच कुठला नाही. आणि सुप्रीम कोर्टाने मारली तुमची, उद्या राज्य सरकार मारणार आहे तुमची, सुप्रीम कोर्ट काय केंद्र सरकार मारणार आहे तुमची. मोदीला शिव्या दिल्याने आपण मोठं बनणार नाही, फडणवीसाला शिव्या देऊन आपण मोठं बनणार नाही, राहुल गांधीला शिव्या देऊन आपण मोठं बनणार नाही. गाली देने से परिवर्तन नहीं होता, काम करने से परिवर्तन होता है, मेहनत करने से परिवर्तन होता है. हम लोग क्या करते? अरे होतंय ना, मी करोनामध्ये पाहिलं हे असलं काय या डबड्यांचं मला काही येत नव्हतं, पण आता डबड्याशिवाय मला चालत नाही मोबाईल. तर करोनामध्ये मी पाहिलं, माझ्या बाजूची बाई उठायची, वाकडी तिकडे नाचायची, आणि मी म्हणायचो काय कॉन्फिडन्स आहे. माझ्या पलीकडचा माणूस उठायचा, त्याची बायको हटायची नाही, तरी पण तो फेसबुक लाईव्ह करायचा. आणि मग लाईव्ह करता करता मी पाहिलं, अरे यार आपण जे वाचले, आपण जे अभ्यासले, आपण जे अनुभवले त्याच्यापैकी यामध्ये काहीच नाही, हे ॲडिशनलच माहिती आहे. बोलून घेतलं, म्हणलं काय, म्हणलं गुगलला आहे. अरे गुगलला माहिती टाकणारा बी माणूसच आहे ना, गुगल काय वरतून आलोय.
तो हम लोगों ने सबसे पहला क्या करना है, राहू दे राहू दे, सर्वांना बोलणार आहे आणि मी बोलेल तोपर्यंत हॉल आपल्याला भेटणार आहे. बस. हम लोगों ने ये कार्यक्रम इसीलिए किया है की या हॉलमध्ये साहेब एक जरी कार्यकर्ता उभा राहिला, एक जरी कार्यकर्ता आरक्षणासाठी प्रामाणिकपणे लढला तर या कार्यक्रमाचं आणि या हॉलचं मूल्यमापन यांनी यश यश आहे. पण आपण सगळं भाषण करून गेलो. बघा, मधल्या काळामध्ये आमच्या जातवाल्यांनी काय केलं, पस्तीस पस्तीस हजार देऊन एका बाईला भाषण करायला लावलं. आपल्या जातीमध्ये कोणी बाईच नव्हती, पस्तीस पस्तीस हजार दिले आणि त्याला भाषण करायला लावलं. आमचा अकोलाचा एक दोस्त आहे, त्याला पंचेचाळीस हजार रुपये द्यायचे, त्याला भाषण करायला लावायचे. तो सणवारीपासून सगळं सांगायचं, बाबासाहेबांच्या कुठल्याची नावं घेऊन सांगायचा. पण बाबासाहेबांचा लढा हा कुठल्यांच्या नावा सांगण्याचा नव्हता, सणवारी सांगण्याचा नव्हता. बाबासाहेबांचा लढा या ठिकाणचं माणुसकीचा झेंडा तुम्ही कसा फडकवणार आणि या ठिकाणच्या माणसाला माणसात कसं आणणार आणि त्याच्यातलं माणूस पण मेलेलं माणूस पण कसं जागवणार, हा बाबासाहेबांचा लढा होता. सोई रुई हिम्मत को जगाने वाला बाबासाहेब था. आणि हा बाबासाहेब त्यांनी सांगितला नाही, त्यांनी सणवारीचा बाबासाहेब सांगितला. आणि त्या सणवारीचा बाबासाहेब ऐकता ऐकता आपण त्यांना पैसे देत गेलो, आपल्या खिशातले पैसे त्यांना दिलो. त्यामुळे आज सतीश गायकवाडला हा कार्यक्रम घेण्यासाठी कोणाकडेच पैसे राहिले नाही, कारण ते पैसे त्यांच्याकडे गेले, याला द्यायला पैसेच राहिले नाही. आता तो म्हणलाय कर्ज बाजारी, मी म्हटलं जसं असलं तसं बघून घे, माझ्याकडनं वर्गणी भेटत नाही. आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय असो, कोर्टाची केस असो, ही माझ्या मते दलितांना काही नवीन नाही. आपण ज्या महामानवाचा इथं मध्ये फोटो लावला ते आपल्या आरक्षणाचे जनक, माझ्या माहितीनुसार बरोबर असेल तर सांगा आणि चुकलं तर सांगा, मी दुरुस्त करेन, कारण मी मरेपर्यंत विद्यार्थीच आहे. आपल्या आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांनी सर्वप्रथम कोल्हापूर संस्थानामध्ये या देशात त्यांच्या राज्यातल्या अस्पृश्य जातीला, दलित जातीला आरक्षण दिलं. आणि हे आरक्षण दिल्यानंतर त्यावेळेस ब्राह्मण लोकांनी राजर्षी शाहू महाराजांच्या विरोधामध्ये त्यावेळेस कोर्टात केस टाकली होती आणि दलितांचा अधिकार काढून घेण्याचा प्रयत्न केला होता. त्याचं लोन गेलं. मग बडोद्याच्या संस्थान संस्थान आमचे सतीश गायकवाडचेच आपले वारसदार वंशज सयाजीराव गायकवाड यांनी बडोदा संस्थानामध्ये आपल्या संस्थानातल्या दलित लोकांना, नाही नाही ते पूर्वीचे महाराज आहेत, त्यांच्या घरात अजून बी काम जांभळून जुंबळून जांभळून जुंबळून ते चालतो गोंधळ. तर त्यावेळेस सयाजीराजेंनी त्यांच्या संस्थानामध्ये काय केलं तर आरक्षण दिलं आणि आरक्षण दिल्यानंतर त्यावेळेस बी ब्राह्मण लोकांनी सयाजीराव महाराजांच्या विरोधामध्ये काय केलं, केस केली. त्यामुळं ज्या ज्या वेळेस दलितांना अधिकार मिळाले, ज्या ज्या वेळेस दलितांना सवलती मिळाल्या, त्या त्या वेळेस या ठिकाणच्या जातीवादांच्या पोटामध्ये पोटशूळ उघडला आणि ही पोटशूळ त्यांनी न्यायालयाच्या मार्फत काढली. शाहू महाराज जिवंत असताना आणि त्यांनी आरक्षण दिलेलं असताना त्यावेळेपासून आतापर्यंत आपल्या पाठीमागं आरक्षण आपल्याला ज्या ज्या वेळेस भेटलं त्या त्यावेळेस न्यायालयाने आपली पाठ सोडली नाही आणि न्यायालयाने प्रत्येक वेळेला दलितांचा भ्रमनिरास केला, दलितांना नागडं करायचा प्रयत्न केला आणि याच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये जन आंदोलन होणार. एकवीस ऑगस्टला आम्ही सांगितलं, आमच्या काही दोस्तांनी सांगितलं की बंद होता, आमचा बंद नव्हता. आम्ही सांगितलं तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि महाराष्ट्र या ठिकाणी बंद होणार नाही तर या ठिकाणी निदर्शन होणार. आणि महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस जवळजवळ माझ्या माहितीनुसार, माझ्या आकडेवारीनुसार पावणे दोन लाख लोक निळे झेंडे घेऊन आरक्षणाच्या सुप्रीम कोर्टाने दिलेल्या न्यायालयाच्या निकालाच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावर आलो. आमच्यातले काही लोक म्हणतात की न्यायालयीन लढाई आहे. अरे न्यायालयीन लढाई आहे तर न्यायालयीन में लढेंगे, मगर संविधानामध्ये सोडा, पण आमच्या कायद्याच्या भाषेमध्ये सुद्धा पब्लिक क्राय, लोकांचा आक्रोश याच्यावर सुद्धा न्यायालय निर्णय घेऊ शकतो. न्यायालय लोकांच्या आक्रोशाची दखल घेऊ शकतो आणि लोकांच्या आक्रोशाची दखल घेऊन या ठिकाणच्या सर्वोच्च न्यायालयाने, उच्च न्यायालयाने आणि खालच्या न्यायालयाने सुद्धा त्यांचे निर्णय बदललेले आहेत. आणि ते निर्णय बदलले त्याचं जर उदाहरण द्यायचं असेल तर दोन हजार सोळामध्ये आपण जो दहा राज्यामध्ये जो ॲट्रॉसिटीच्या वाचवण्यासाठी जो भारत बंद केला, ज्याच्यामध्ये आपल्या दहा साथीदारांनी आपला प्राणाचं बलिदान दिलं, ज्यामध्ये आपल्या हजारो लोकांनी काठीचे तडाखे खात असताना आजही बेडवर बसून आराम करतात, त्या लोकांच्या आक्रोशापुढं सुप्रीम कोर्टाला त्यांच्या निर्णयाची, निकालाची दिशा बदलावी लागली. त्यामुळं न्यायालयीन लढाई तर आपले मोठे लोक लढतील, आमचे सगळे वकील लोक लढतील, बुद्धिवादी लोक लढतील आणि रस्त्यावरची लढाई जी आहे ती आपण सर्व लढू. आणि यामध्ये बघा, आता कुणी कुणाला शिव्या देऊ नका, माझी हात जोडून सर्वांना विनंती आहे.
कुणी गणपती बसवला, कुणी काय केलं, इथं बसलेल्या माझ्यापासून सगळ्यांनीच गणपतीच्या आरत्या केल्या. मी बी माझे पोरं असतात, जिंदाबाद करतात. मी गणपतीला मानत नाही, पण मी त्यांना सांगतो मी मानत नाही पण आरतीला येतो आणि मी आरती करतो, कारण लहानपणापासून मला आरती ओवाळून टाकणं मला लय जमतं, त्यामुळे मी आरती करतो. आणि इथं या याच्यामध्ये कुणालाच काही बोलू नका, सगळे आपले म्हणा. या रा-, शहरामध्ये बत्तीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस लोकांनी घरामध्ये गणपती बसवलाय, त्यांना जर वगळलं तर मग आपल्याकडे राहतील कोण? बस करून टाका. हात जोडून विनंती आहे, या याच्यावरनं विनंती आहे, या प्रकारच्या परिषदा प्रत्येक तालुक्याच्या लेवलनी होणार. प्रत्येक ठिकाणी आम्ही एक सतीश गायकवाड उभा करणार आणि अशा प्रकारचे सतीश गायकवाड महाराष्ट्रामध्ये आम्ही जवळजवळ दहा हजाराच्या संख्येने उभे करणार. आणि या संपूर्ण याच्यामध्ये जवळजवळ साडेचारशे पाचशे परिषदा या अनुसूचित जातीच्या या आपण आयोजित करणार आहोत, लोकांना संघटित करणार आहोत. आपला जो आवाज आहे, जो आवाज माझा आवाज नाही, हा आवाज माझ्या लाखो माय बहिणींचा आवाज आहे, हा आवाज माझ्या लाखो भावांचा आणि माझ्या लाखो बापांचा आवाज आहे, हा आवाज माझ्या घरामध्ये मोठी आवळून जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीचा आणि मुलाचा आवाज आहे. हा आवाज घेऊन तीनशे ठिकाणी आम्ही जाणार, हा आवाज आमच्या जवळच्या सहकाऱ्यांना सांगणार आणि हा आवाज घराघरामध्ये पोचायचा प्रयत्न करणार. आंदोलन कधी होईल हे मी सांगत नाही, पण आंदोलन ज्या वेळेस होईल त्यावेळेस भीमा कोरेगाव काय आपल्याला करायचं नाही, आपल्याला संविधान सन्मानाचा लढा करायचा. आणि ते आंदोलन हे एकोणीसशे ब्याऐंशी सारखं गुजरातमध्ये झालेलं आरक्षणाचं आंदोलन नसेल की ज्यामध्ये हिंसा असेल, पण हे आंदोलन असं असेल की या देशाची दिशा बदलेल आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ की माऱ्यांची ताकद काय आहे आणि बौद्धांची ताकद काय आहे. ना हम वो साइड है ना वो साइड है, हम हमारे साइड है. और जब हम हमारे साइड रहते हैं तो सबके साइड बिगड़ जाते हैं और बड़े बड़े साइड को हो जाते हैं. तो यामध्ये आपण सर्वांनी हिंमत धरायची आणि सर्वांना विनंती अशी, देखो आप लोगों को तो मैंने बोला था, मसला कौन सा है वो सुनने का नहीं, मेरे को आपका इम्तिहान लेना है. आप कितना सह सकते हैं और एक जगह पे कितना बैठ सकते हैं वो मेरे को देखना है. अभी तक तो आप पचास परसेंट पास हो गए, माने सर का भाषण खत्म होने तक और मेरे को दरवाजे पे लेके जाने तक जिम्मेदारी आप लोगों की है. अभी तो आप सोए थे, अभी तो जाग उठे, आधा घंटा आपको बैठना है, क्योंकि आपको जंग जीतना है या नहीं जीतना है, जीतना है या नहीं जीतना है.
तो जंग जीतना है तो डिसिप्लिन में रहना पड़ेगा, जख्म मुट्ठी सहना पड़ेगा. और जब सहेंगे नहीं तो जीतेंगे कैसे? मात करना है या नहीं करना है? तो इसके आगे माने सब सुप्रीम कोर्ट में बात रखते, अपने जैसे गरीबों की बात रखते, दलितों की बात रखते, सुप्रीम कोर्ट में जाते, एक रुपया नहीं लेते और वो अपने लिए सुप्रीम कोर्ट तक लड़ते. तो उनकी बात सुनेंगे या नहीं सुनेंगे? तो लड़ेंगे या नहीं लड़ेंगे? चाहे अपना जात का हो न या न हो, अपने लिए लड़ेंगे क्या नहीं लड़ेंगे? ओके, जय भीम.